इला महिना झाला इला झाला एक हिला खावाच वाट टोकेक इला खावाच हसत हसत घाला इला महिने झाले दोन इला महिने झाले इजा आईला करईला करुद कुदू हसत घाला खुद खुदू हसत गाला मैने झाले तिन इला मैने झाले तिनं इला म कामा झाला शिला इला कामाचा बंगड हीच पुला पुदुपदो हात ते गाथ हिला महिने झाले चार ले चार हिला फिरायला We got a I'm a lady. वाटाची पात्र वाटाय बसली बंगडी तुल गालात इलासले झाले कुलू बोदु हसलात इरा महिने नऊ हिरा महिने Oh, you oh,